मौजे काकडी येथे सेंद्रिय शेती कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने जिल्हा अधीक्षक कृषी सुधाकर बोराळे, उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड तसेच तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत ग्रामस्तरीय गट प्रशिक्षण कार्यशाळा मौजे काकडी येथे घेण्यात आली. सदर सेंद्रिय शेती मिशन हे काकडी, मल्हारवाडी, रांजणगाव देशमुख, वेस, बहादरपूर या परिसरामध्ये राबवण्यात येत असून त्या अंतर्गत प्रत्येक गावात ग्रामस्तरीय गट प्रशिक्षण घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत काकडी येथे कृषी विज्ञान केंद्र बाबळेश्वरचे कीड रोग शास्त्रज्ञ भरत दवंगे यांनी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या प्रसंगी माती नमुना तपासणीपासून पिकासाठी लागणारे खते, औषधे हे घरच्या घरी कसे बनवता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच या प्रसंगी मौजे अकोले येथील कृषी विश्व बायोटेकचे प्रमुख अनिल देशमुख यांनी सर्व प्रकारच्या सेंद्रिय निविष्ठा घराच्या घरी कशा प्रकारे बनवता येईल याबाबत प्रत्यक्षरित्याद्वारे समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळ कृषी अधिकारी संजय घनकुटे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमासाठी सरपंच पूर्वा गुंजाळ, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक अविनाश निर्मळ, कृषी अधिकारी सुनील घारकर यांच्यासह काकडी येथील सुभाष सोनवणे, नानासाहेब गुंजाळ, नवनाथ गुंजाळ, संजय गुंजाळ यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कृषी सहाय्यक विशाल साबदे, अनिरुद्ध घुगे, तुषार वसईकर यांनी परिश्रम घेतले.